नमस्कार, स्वागत आहे तुमचं जायका महाराष्ट्राच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहे मूग डाळ वडा, एकदम कुरकुरीत, एकदम सोप्या पद्धतीने, कमी वेळात होईल अशी आणि जास्त फुलणारे, तेही एकदम विदर्भ स्टाईलने, जे विदर्भात सगळ्यात जास्त फेमस आहे. व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटीपर्यंत पहा. त्यासाठी आपण घेतला आहे भिजवलेली मूग डाळ, बेसन आणि भिजवलेली उडदाची डाळ, कापलेले कांदे, जिरा पावडर, मीठ चवीनुसार, हळद, मसाला, धनिया पावडर, कापलेले लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता. थोडी मूग डाळ आणि उडदाची डाळ बाजूला काढून घेऊ आणि खलबत्त्यामध्ये थोडंसं वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये कापलेले कांदे आणि इतर काही मसाले टाकून घ्यायचे आहे. सगळेच मसाले टाकून घ्यायचे जे आपण घेतलं आहे बनवण्यासाठी. मिक्स करून घेऊ. मुंगाची डाळ भिजवलेली, उडीदाची डाळ, बेसन, मसाले, मीठ चवीनुसार. आपण वाटलेलं मुंगाची आणि उडदाची डाळ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन आणखी थोडं टाकून देऊ.
तर आपलं मूग वडाचं पीठ तयार झालं आहे. गॅसवर कढई ठेवून देऊ, गोड तेल आणि कढईला चांगलं तपू देऊ. अशा पद्धतीने असे बारीक बारीक गोळे तयार करून घ्यायचे तळायला आणि वरचं कवर थोडा कडक होईपर्यंत तळायचा आहे. त्यानंतर आपण वड्याला आकार देऊ. अशाच पद्धतीने सगळे गोळे तयार करून तळून घ्यायचं आहे, म्हणजे नंतर वड्याला आकार द्यायला सोपं होईल, तुटणार नाही. वड्याला आता कढईतून बाहेर काढून टाकू. मूगवड्याला आकार देण्यासाठी आपण ही एक प्लेट घेतली आहे, त्यावर एक पिशवी ठेवली आहे प्लास्टिकची. त्यानंतर आपण तळलेले गोळ्याला थोडा पाणीमध्ये डुबून त्या प्लेटवर ठेवून द्यायचा आहे आणि त्यानंतर पिशवीचा दुसरा पदर त्यावर ठेवून द्यायचा आहे आणि हाताने अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता किती सोपं होतं, आकार पण चांगला येतो आणि हाताला चिपकायची वगैरे सुद्धा भीती नाही राहत, त्यामुळे वडा तुटत नाही कढईमध्ये सोडताना. मूगवड्याचा आकार तयार झाला आहे. तर आता आपण तळून टाकू. तुम्ही पाहू शकता किती छान तयार झाला आहे. एकदम कमी वेळात मूगवड्याला आकार देण्यासाठी ही एकदम चांगली ट्रिक आहे, जी सगळ्यात जास्त विदर्भात वापरली जाते. आणि अशाच पद्धतीने सगळे वडे तयार करून घ्यायचे.
आणि मूग वड्याला थोडा चॉकलेटी कलर येईपर्यंत तळायचा आहे, म्हणजे एकदम कुरकुरीत होऊन जाईल. एक बाजू तळून झाली तर आता आपण वड्याला पलटी करून घेऊ. तुम्ही जर मूग वडा या पद्धतीने बनवला तर खूपच छान होईल, तुटणार सुद्धा नाही आणि एकदम कुरकुरीत सुद्धा लागेल. तुम्ही या पद्धतीने घरी नक्की ट्राय करून पहा. आपले काही मूग वडे तळून तयार झाले आहे. तुम्ही पाहू शकता कलर छान आला आहे त्याला. आणि तुटले अजिबात नाही, तुम्ही पाहू शकता. आपले सगळे मूग वडा तळून तयार झाले, तुम्ही पाहू शकता. तर त्यासोबत थोडी मिरचीसुद्धा तळून घेऊ मूग वड्यासोबत खायला. तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे आपले मूग वडा तयार झाले, एकदम क्रिस्पी. तुम्ही सॉससोबत सुद्धा खाऊ शकता किंवा हिरवी मिरचीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.